अहिल्यानगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. लाडकी बहीण योजना निवडणुकीपुरतीच, जनतेचा दाखला देत शरद पवारांचं भाष्य, मोदीही फसवणूक करत असल्याचा दावा. सत्तेतून पैसा हीच शरद पवार आणि काँग्रेसची विचारधारा, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंचा हल्लाबोल. भारतातल्या कांद्याला मारायचं, पाकिस्तानच्या कांद्याला जिवंत करायचं हे केंद्राचं धोरण, जयंत पाटलांनी केंद्र सरकारला सुनावलं. जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा एकदा चकमक, सैन्य दलाचा एक जवान शहीद, एका दहशतवाद्याचाही खात्मा. आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा काढून टाका, राजर्षी शाहू महाराजांच्या आदेशाचा दाखला देत खासदार राहुल गांधींची मागणी. मी बोलत असताना माईक बंद केला, नीती आयोगाच्या बैठकीनंतर ममता बॅनर्जींचा गंभीर आरोप. आरक्षणाला धक्का लागल्यास शंभर टक्के राजकारणातून संन्यास घेणार, खासदार प्रफुल्ल पटेल यांचं मोठं वक्तव्य. लाडकी सून योजना सुरू करा, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या पत्नी किरण वळसे पाटील यांची मागणी. छत्रपती संभाजीनगरात ऑनर किलिंग, आंतरजातीय विवाहामुळे मुलीच्या कुटुंबाला राग अनावर, वडील आणि चुलत मेहुण्याकडून जावयाची हत्या. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेतून भारतासाठी आनंदाची बातमी, नेमबाज मनू भाकरची फायनलमध्ये धडक, उद्या पदकासाठी लावणार निशाणा. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.